नमस्कार मंडळी, विश्वास आणि आपुलकीचे एकच नाव, कार्य तुमचे, व्यवस्था आमची. भाग्यश्री कंस्ट्रक्शन, धाराशिव, उस्मानाबाद. प्रोप्रायटर रमेश हाकारे. आमच्याकडे RCC बांधकाम करून मिळेल. सेंटरिंग, स्लॅब, कॉलम, भीम, फुटिंग व वीट बांधकाम, प्लास्टर उत्तम क्वालिटीमध्ये काम करून मिळेल व तसेच सर्व प्रकारचे बांधकाम डिझाईन योग्य दरात करून मिळेल. अति उत्तम क्वालिटी मध्ये करून मिळेल. आमचा संपर्क नंबर आहे 9309928463. दुसरा नंबर आहे 9096989184. तर मंडळी, आजच आपल्या भाग्यश्री कंस्ट्रक्शनला अवश्य एकदा भेट द्या. आम्ही आपल्या सेवेत सज्ज. धन्यवाद.